नमस्कार, जय हरी. आज आपण श्रीराम ज्ञानदाश्रम पैठण या दिंडीचं स्वागत करण्यासाठी जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व व्यापारी जमलेलो आहोत. पैठण येथील श्रीराम ज्ञानदा आश्रमाचे संचालक हबप विठ्ठल शास्त्री चनगटे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चालत असलेल्या पायी दिंडी सोहळ्याचं हे 15वं वर्ष आहे. आमच्याकडं म्हणजे व्यापारी असोसिएशन, कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड येथे हा या दिंडीचा 7वा मुक्काम. यावेळी सर्व भाविक भक्तांनी या दिंडीचं यथोचित स्वागत केलं. त्यानंतर संध्याकाळी वाटचालीचं कीर्तन झालं. कीर्तनानंतर रात्री सर्व दिंडीस अन्नदान व्यापारी बांधवांच्या वतीनं दरवर्षी करण्यात येत असतं. मात्र यावर्षी आमच्या मित्राच्या मुलाचं अकाली निधन झालं. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ संतोष शेठ बोरा यांनी अन्नदान केलं. त्यानंतर या ठिकाणी जे कीर्तन झालं त्या कीर्तनामध्ये होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी या संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगावर चिंतन केलं. या चिंतनामध्ये महाराज सांगत होते, अंतःकरणापासून भक्ती केल्यानं किंवा फळाची अपेक्षा न करता वारी केल्यानं, सेवा दिल्यानं विकारांची ताकद कमी होते, स्वाभिमान गर्व गळून पडतात आणि जीवन सार्थकी लागतं. या कीर्तनाचा दिंडीकरी आणि त्याचबरोबर परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घेतला. या फोटोमध्ये आपल्याला महाराज कीर्तन करताना दिसत आहेत. त्यातील काही क्षणचित्र.
हरी बोला एका जनार्दनी, हरी बोला हरी मुखे गाता हर भली हरी मुखे गाता हर भली. एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरी मुखे गाता हर भली, हरी मुखे गाता हर भली.
या दिंडीमध्ये तरुण, स्त्री, पुरुष यांचा मोठा सहभाग दिसून आला. शिस्तीचं पालन करत हे रस्त्यानं पायी चालताना दिसत होते.
पसारा सारा व्यर्थ 9 लक्ष दत्त कपिल मुनी ते जाणून हरीचे झाले.